नमस्कार, मी भाग्यश्री manini Exploreमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मुंबईत आपण बघतो की अनेक मंदिरे आपण पाहिलेले आहेत, पण चायनीज मंदिर मुंबईत आहे आणि ते कुठं आहे तर माझ्या मागे नक्की तुम्ही बघताय. तर चायनीज मंदिरमध्ये नक्की काय काय असणार आहे, त्यांची देवता कशी आहे, कशी प्रार्थना केली जाते, नैवेद्य कसा असतो, वेगवेगळ्या लाइटिंग्स असू देत किंवा देवतांचे फोटोज असू देत, हे कशा पद्धतीने आहेत हे आपण बघणार आहोत. डॉकयार्ड स्टेशनपासून अगदी दहा मिनिटावर हे मंदिर आहे. चला तर मग आज जाऊन बघूयात नक्की काय गंमत आहे या चायनीज मंदिराची. तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतरच तुम्हाला पहिल्यांदा
क्वान कुंग यांची प्रतिमा दिसेल.
आणि त्यानंतर आपण खाली पाहिलं तर क्वान इम या देवतेची सुद्धा आपल्याला इथं प्रतिमा दिसते. वेगवेगळी फुलं आणि वेगवेगळ्या हाराने इथं सजवलेलं आपल्याला दिसतंय. त्याचबरोबर इथं तुम्हाला एक विशेष गोष्ट लक्षात येईल, जसं आपण पणती लावतो तर इकडे पणती आहे, पण विशेषतः मेणबत्ती लावली जाते. आपण बघायला गेलं तर ही देवता तीन देवतांचा किंवा तिन्ही यांचा संगम दिसते. एक म्हणजे कन्फ्युशियस, त्यानंतर चिनी लोकांची क्वान युंग देवता आणि त्याचबरोबर बुद्धांची प्रतिमा सुद्धा आपल्याला इकडे दिसते. भारतीय आणि चिनी संस्कृती मिश्र या पद्धतीचं हे मंदिर आपल्याला इथं दिसत आहे.
चिनी लोक क्वान कुंग यांना शंकरासारखं मानतात आणि त्यामुळे शंकराची मूर्ती सुद्धा आणि प्रतिमा आपल्याला इकडे दिसते.
शक्यतो जे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी खास इंग्लिशमध्ये ही पूर्ण माहिती दिलेली दिसते. वरती छोटंसं तुम्हाला मंदिर सुद्धा दिसेल.
क्वान कुंग यांची माहिती सुद्धा या पद्धतीने इकडे लिहिलेली दिसते.
प्रवेश केल्यानंतर तुम्हाला हे पहिलं मंदिर दिसतं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या मजल्यावर एक दुसरं मंदिर आहे, चला ते पाहूया. तुम्हाला इकडे अशा पद्धतीने मूर्ती सुद्धा दिसतील बुद्धाच्या, वेगवेगळे दरवाजे असतील किंवा खिडक्या असतील असं दिसतं. आणि आपण बघतो स्पेशली लाल कलर वापरला जातो, तर ते का हे मी पुढे सांगतेच, तोपर्यंत चला. आपण बघितलं तर इकडे पूर्ण असा लाकडी जिना आहे. जुन्या पद्धतीची जी घरं असायची अगदी तसंच मजबूत हे बांधकाम आहे. आणि बघायला गेलं तर इकडे पहिल्यांदाच आपल्याला या तीन देवतांचे फोटोज दिसतात.
दुसऱ्या मजल्यावर आल्यानंतर ज्यावेळी तुम्हाला पहिल्या मजल्यावर आल्यावर जसं दिसलेल्या देवता त्याच पद्धतीनं इथं कन्फ्युशियसची देवता ही आपल्याला दिसते. चला तर बघूयात दुसरं मंदिर कसं आहे. तुम्ही बघितलात तर हा नजारा एकदम भारी दिसतोय. इकडे गॅलरी आहे आणि गॅलरीतून बघितलं तर जुन्या पद्धतीचं जे बांधकाम आहे ते आपल्याला दिसतंय. हे मंदिर आहे, आता आपण आत जाऊयात. आपण या पद्धतीने हात जोडतो, तर चिनी लोक या पद्धतीने हात जोडतात. आता इकडे खाली उशी सुद्धा आहे, तर यांची पद्धत अशी आहे, असं आपण बसायचं आणि यानंतर हात असे जोडून आपल्या मनात जी काही इच्छा आहे किंवा जी देवाला प्रार्थना करायची आहे ती करून तीन वेळा असं तुम्ही देवाला एकदा प्रार्थना करून उठला तर त्याच्यानंतर आपला निरोप देवापाशी पोहोचवण्यासाठी इकडे ही घंटा आहे, ही तीन वेळा वाजवायची. आणि त्यानंतर हा जो ढोल इकडे आहे हा सुद्धा तीन वेळा वाजवायचा आहे. अशा पद्धतीने प्रार्थना केली जाते. त्यानंतर एक विशिष्ट अशी गोष्ट आहे ती म्हणजे की आपण हे बघतोय तर हे असं देवासमोर फिरवलं जातं, त्यानंतर हे असं हलवलं जातं आणि यानंतर जे कोणी भक्त असतील त्यांना एक अशी ही स्टिक दिली जाते आणि याच्यावर जो नंबर आहे म्हणजे आता हे बघा इकडे नंबर एट फोर दिलेला आहे, तर एट फोर आपण तिकडे ज्या पताका लावल्या त्यामध्ये फ्युचर सांगतं, अशी इथली पद्धत आहे. चला बघूया. इकडे ज्या पताका लावलेल्या आहेत याच्यामधून ते भविष्य सांगतात. आपण जी मगाची स्ट्रीप काढली होती लाकडाची त्याच्यावर एट फोर नंबर होता, तर इकडे एट आहे आणि तिकडे फोर, या पद्धतीने इकडे भविष्य बघितलं जातं. या ज्या पताका लावलेल्या आहेत यामध्ये नेमकं काय लिहिलंय हे बघण्यासाठी तुम्ही गुगल लेन्सवरून चायनीज टू मराठी ट्रान्सलेट सुद्धा करू शकता. या पद्धतीनं आपल्याला आता इकडे दिसतंय की आज महापुरुष भेटला यासारखी जी मराठीमध्ये म्हणजे सगळं जे काही भविष्य किंवा यावर काय लिहिलंय ते आपल्याला असं मराठीमध्ये ट्रान्सलेट करून दिसतं. तुम्ही बघत असाल तर निश्चितच वेगवेगळ्या धर्मामध्ये किंवा वेगवेगळ्या देवतांच्या चालीरीती असतात, त्याच पद्धतीने हे बघितलं तर आपण चिनी मंदिर आहे. आणि लाल रंगाचं वैशिष्ट्य असं की चिनी लोक लाल रंगाला खूप शुभ मानतात, त्यामुळे संपूर्ण म्हणजे इथल्या खुर्च्या असतील, टेबल असेल, तिजोरी असेल किंवा मूर्त्या असतील, सगळ्याला लाल कलर आपल्याला दिलेला दिसतोय.
एकोणीसशे एकोणीस साली हे मंदिर बांधण्यात आलंय आणि एकोणीसशे एकोणीस सालापासून आजपर्यंत मुंबईतील chinese temple म्हणून प्रसिद्ध असणारं हे मंदिर आहे. एकोणीसशे एकोणीस साली हे मंदिर बांधण्यात आलंय, पण याचा इतिहास असा आहे की जेव्हा ईस्ट इंडिया कंपनी भारतात होती त्यावेळी काही चिनी कामगार भारतात आले होते, पण ते परतले नाहीत आणि ते इथंच स्थायिक झाले. त्यामुळे डॉकयार्ड रोडमधील या परिसरात चिनी लोक राहायचे. यापैकीच काही लोकांनी हे मंदिर इथं बांधलं आहे आणि एकोणीसशे एकोणीस सालापासून हे चिनी मंदिर आता इथं आपल्याला दिसतंय. मुंबईतील chinese temple म्हणून प्रसिद्ध असणारं हे एकमेव मंदिर डॉकयार्डपासून अगदी दहा मिनिटावर आहे. तुम्हाला हे मंदिर पाहिल्यानंतर कधी भेटू वाटलं, ऐतिहासिक ठिकाणसुद्धा आहे, तर निश्चित या. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर माय महानगर मानिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका.